नमस्कार मित्रांनो, आता मी जो व्हिडिओ करतो आहे ते बिझनेसमॅन इंडियातले अ, कसे <clears throat> मोठे मोठे होत गेले त्याच्याबद्दल सांगतो, त्यांचा क्रमवारी सांगतो. Okay, तर Mukesh Ambani, okay, nine point six lakh crore त्यांची सध्याची ना नेटवर्थ आहे. नंतर अडाणी सात लाख कोटी सध्याची ना ऑगस्ट एंड त्यांची नेटवर्थ आहे. नंतर शिव नादर म्हणजे एच सी एल टेकचे मालक, त्यांची आहे three point zero seven lakh crore rupees. Okay, सगळे रुपीजमध्ये आहे, लाख करोड. नंतर जिंदाल, सावित्री जिंदाल म्हणजे जिंदाल यांची आई, त्यांची आहे दोन पॉईंट आठ लाख करोड संपत्ती. नेटवर्थ म्हणजे काय? संपत्ती. ओके, इन्क्लुडिंग ऑल, म्हणजे शेअर मार्केटमध्ये असेल, त्यांची रिअल इस्टेट असेल, जमीन जुमला असेल, सोनं असेल किंवा अजून ना वेगळे वेगळे टाईपचे असेट्स असतात त्याच्यामध्ये ना, म्युच्युअल फंड पण असतील. आणि ना ऑब्वियसली ना जमिनी, सोनं, शेअर मार्केटची, त्यांची कंपनीचे शेअर मार्केटमध्ये असलेले व्हॅल्युएशन हे सगळं जोडून. ओके, नंतर दिलीप सांघवी यांची आहे two point two lakh crore, म्हणजे सन फार्माचे मालक दिलीप सांघवी यांचे two point two lakh crore आहे. नंतर Cyrus Poonawalla one point seventy seven lakh crore, पुण्याचे मोठे नेटवर्थ इंडिव्हिज्युअल असले. नंतर राधाकृष्ण दमानी म्हणजे ज्यांची डीमार्ट ही कंपनी आहे, त्यांचे प्रमोटर आहेत, त्यांची संपत्ती आहे one point sixty nine lakh crore rupees. त्यानंतर K M Birla one point sixty four lakh crore, L L M Mittal यांचे one point forty seven lakh crore rupees. आणि उदय कोटॅक म्हणजे कोटॅक बँकेचे अर्लियर चेअरमन, कोटॅक महिंद्रा बँक, त्यांचे आहे one point one zero lakh crore. हे टॉप टेन भारतातले इंडस्ट्रियलिस्ट आणि त्याची नेटवर्थ ना nine nine point six lakh crore Mukesh अंबानीची पासून ते एक लाख दहा हजार करोड उदय कोटॅक यांच्यापर्यंत आहे. ओके, ते कसे श्रीमंत झाले? ऑब्व्हियसली कष्टातून श्रीमंत झालेले आहेत. त्यांनी गव्हर्नमेंटच्या ज्या ज्या पॉलिसीज आहेत त्या पॉलिसीमध्ये बिझनेस केला आहे, प्रचंड कष्ट केले आहेत. ओके, बारा बारा तास काम केलं आहे आणि ऑब्व्हियसली इंडियन स्टॉक मार्केटने त्यांना तेवढी नेटवर्थ व्हॅल्युएशन त्यांना दिलेली आहे. म्हणजे त्यांच्या कंपनीचे जे प्रत्येकाचे शेअर्स आहेत, ओके, त्याची व्हॅल्यू काय जास्त आहे? कारण त्यांचा ट्रस्टवर्दी शेअर आहे आणि ऑब्व्हियसली ते ट्रस्टवर्दी धंदा करून चांगले उत्तमोत्तम प्रॉफिट कमवतात गेले दहा पंधरा वर्ष, वीस वर्ष किंवा मोर दॅन that. त्याच्यामुळे नेटवर्थ वाढतं. तुम्हीसुद्धा व्यापार करा, शेअर मार्केटमध्ये तुम्ही ना हळूहळू इन्व्हेस्ट करा पाच ते दहा वर्ष, वीस वर्षात. ओके, तुमचं काय याच्यामध्ये लाख कोटी वगैरे काय इन्व्हेस्टमेंट ना नेटवर्थ होणार नाही, पण आत्ताची जी नेटवर्थ आहे तुमची, समजा एक लाख असेल किंवा पंधरा लाख असेल किंवा पन्नास लाख असेल, त्याची दहापट निश्चित होऊ शकते going forward in next fifteen to twenty years. Okay, stock market आहे एकच राजमार्ग आहे की जिथे तुम्ही तुमची नेटवर्थ वाढवू शकता आणि तुम्ही एक ते दहामध्ये तर जाऊ शकणार नाही जनरल पब्लिक, पण टिपिकली एक ते पाच हजारमध्ये तर तुम्ही नक्कीच जाऊ शकाल भारताच्या ना हायेस्ट नेटवर्थमध्ये. जेवढं तुम्ही जास्त आता इन्व्हेस्ट कराल, म्हणजे सेव्हिंग करा आणि इन्व्हेस्ट करा आणि त्याच्याकडे बघू नका. ओके, वीस वर्ष असा प्रवास आहे हायर नेटवर्थ इंडिव्हिज्युअल लोकांचा, भारतातील सगळ्यात श्रीमंत लोकांचा.